सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच पाहायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे देऊळगाव राजा. आवक तीन हजार सातशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पंच्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पंचावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे आष्टी वर्धा. आवक झालेली आहे तीनशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक एकशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे एकोणपन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे एक रुपया, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे सत्तेचाळीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.